बातमी सोलापुरातून. सोलापुरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय बंद आहे. गेल्या 5 वर्षापासून संग्रहालय बंद आहे. प्राणी संग्रहालय पुन्हा सुरू करण्याची मागणी केली गेली आहे. या संदर्भात नागरिक आणि प्राणीमित्र आक्रमक झालेले आहेत. हे प्राणी संग्रहालय लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. तर या नागरिक आणि प्राणी संग्रहालय इथल्या प्राणी संग्रहालयातील नागरिक तसंच परिसरातील नागरिक आणि प्राणीमित्र यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी. पाहूयात.
सोलापूर शहरात असणारे प्राणी संग्रहालय गेल्या 4 वर्षापासून बंद आहे. यातील प्राणी हलवण्याची वेळ सध्या आली आहे. प्राणी संग्रहालय चालू व्हावे येथील प्राणी मित्रांची अपेक्षा आहे. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. काय सांगाल सर, कशा
सोलापूरचं प्राणी संग्रहालय हे एकमेव साधन होतं लहान मुलांना किंवा आपल्या सर्वांसाठी पाहण्यासाठीचं, परंतु आता हे प्राणी संग्रहालय सध्या 5 वर्षांपासून कोरोना काळापासून बंद आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की सोलापूरचे प्राणी संग्रहालय जे महात्मा गांधी, त्याची मान्यता जी आहे ती कायमस्वरूपी CZA अर्थातच सेंट्रल झू अथॉरिटीनं काढून घेतली आहे. केंद्रीय मंत्रालयाकडून काढून घेण्यात आल्यानं हे प्राणी संग्रहालय बंद आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. सोलापूर एका बाजूला आपल्याला स्मार्ट सिटी म्हणून संबोधलं जात आहे, मोठं शहर आहे, परंतु दुसऱ्या बाजूला प्राणी संग्रहालय बंद असल्यामुळं आपल्याला वन्यजीव प्राणी जे आहेत ते पाहण्यासाठी हैदराबाद, छत्रपती संभाजीनगर किंवा जे 300 किलोमीटर अंतरावरती असलेले पुणे वगैरे अशा शहरांमध्ये जावं लागतंय. त्यामुळे हे प्राणी संग्रहालय लवकरात लवकर चालू होणं हीच एकमेव माफक अपेक्षा प्राणी मित्रांकडून आम्ही व्यक्त करत आहोत.
या प्राणी संग्रहालयात किती आणि कोणते कोणते प्राणी आहेत?
सध्या या प्राणी संग्रहालयामध्ये जे आहेत ते 4 बिबटे आहेत, 10 माकड आहेत, 100 पेक्षा जास्त हरिण, चितळ, सांबर यांचे प्रजाती आहेत, 3 मोर आहेत आणि जे प्राणी संग्रहालयामध्ये महत्वाचं आकर्षण जे होतं ते म्हणजे मगर आहे, तिथे 15 मगरी आहेत. त्यामुळे हे प्राणी संग्रहालय लवकरात लवकर चालू व्हावं हीच अपेक्षा. अन्यथा हे प्राणी जे आहेत इथले ते इतर प्राणी संग्रहालयात हलवण्याची प्रक्रिया CZA करू शकते, हे मात्र आपल्यासाठी मोठी खंत असणार आहे.
रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.